देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पळशी गावात मराठा कार्यकर्ते आणि भाजपा पदाधिकारी आमनेसामने. भाजपा पदाधिकारी आणि मराठा आंदोलकांमध्ये धक्काबुक्की. मराठा आंदोलकांनी आमदार हरिभाऊ बागडे यांना विरोध केल्याने भाजपा पदाधिकारी आक्रमक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पळशी गावात मराठा कार्यकर्ते आणि भाजपा पदाधिकारी आमनेसामने आल्याने त्या ठिकाणी दोघांमध्ये धक्काबुक्की झाली आहे. मराठा आंदोलकांनी भाजपा आमदार हरिभाऊ बागडे यांना विरोध केल्याने भाजपा पदाधिकारी संतप्त झाले आणि रागाच्या भरात ते मराठा आंदोलकाच्या अंगावर धावून गेले. यावेळी संतप्त मराठा आंदोलक आणि आक्रमक भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी वेळीच परिस्थितीवर नियंत्रण मिळवून परिसरात शांतता प्रस्थापित केली. आज घडलेल्या प्रकारामुळे दानवे यांच्या मतांवर याचा परिणाम होण्याची शक्यता असून दानवे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.